श्रीगुरुचरित्र अध्याय चौथा. या अध्यायाच्या पठणाने विवेक, धैर्यादी सद्गुण वाढतील. दत्तात्रयांची कृपा होईल. श्री गणेशाय नमः. ऐसी शिष्याची विनंती ऐकोनी सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. ऐक शिष्य चूडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आदि मध्यावसानक. प्रश्न केला बरवानिका, सांगेन आता तुज विवेका. अत्री ऋषीचा पूर्वका सृष्टीपासोनी सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वही. आपो नारायण म्हणोनी पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण सर्वा ठायी वास पूर्ण. बुद्धी संभव प्रपंच गुण हिरण्यगर्भ अंड निर्मिले. तेची ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणी ब्रह्म यासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले झाली ऐका. एक शकल भूमिका होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन रचिले चवदाही भुवन. दाही दिशा मानस वचन बाळ काम क्रोधादी सकळ. सृष्टी रचावयासी सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी सात जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री आंगिरस पुलत्स्य पुलह क्रतु वसिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ सृष्टिकर्ता ब्रह्मा जाणा. सप्त ब्रह्मापुत्रांमधील अत्री तेथोनी पीठ गुरु संतती. सांगेन ऐका एकचित्ती सभाग्य नामधारका. ऋषी अत्रीची भार्या नाम तिचे अनसुया. पतिव्रता शिरोमणिया जगदंबा तेची जाणा. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. तिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप काय सांगू. पती सेवा करी वहुत समस्त सुरवर भयभीत. सर्वैश्वर्य होईल त्वरित म्हणोनी चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळुनी traymurti पासी जाऊनी विनविताती प्रकाशोनी आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामिया पतिव्रता स्त्री अनसुया. आचार तिचा सांगू काय तुम्हा प्रती विस्तारुणी. पतिसेवा करी भक्तीसी मनोवाक्काय मानसी. अतिथी पूजा महाहर्षी विमुख नव्हे कवणे काळी. तिचा आचार देखुनी सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिजला होईल म्हणुनी मंद मंद तपतसे. अग्नी झाला भयाभीत शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे.
भूमी आपण भिऊनी देखा, नम्र जाहली तिचिया पादुका. शाप देईल म्हणोनी ऐका, समस्त आम्ही भीतसो. नेनो घेईल कवन स्थान, कोण्या देवाचे हे ऋण. एखाद्या ते वर देता जाण, तोही आमुते मारू शके. यासी करावा उपाय, तू जगदात्मा देवराय. जाईल आमुचा स्वर्ग ठाय, म्हणोनी आलो तुम्हा सांगे. न कराल जरी उपाय यासी, सेवा करू आम्ही तिसी. तिचे द्वारी अहर्निशी, राहू चित्त धरोनिया. ऐसे ऐकोनी traymurti, महाक्रोधे कापती. चला जाऊ पाहू कैसी सती, म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करोनी तिसी, ठेवूनी येऊ भूमीसी. अथवा वैवस्वतालयासी, पाठवू म्हणोनी निघाले. सत्व पहावया सतीचे, traymurti वेष भिक्षुकाचे. आश्रमा आले अत्रीचे, अभ्यागत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान, मागे आले traymurti आपण. अनसूयेसे आश्वासून, अतिथी आपण आलो म्हणती. क्षुधे बहु पिडोन, आम्ही आलो ब्राह्मण. त्वरित द्यावे सती अन्न, अथवा जाऊ अनिका ठाया. सदा तुमचे आश्रमात, संतर्पण अभ्यागत. ऐको आली कीर्ती विख्यात, म्हणोनी आलो अनसूये. इच्छा भोजन दान तुम्ही, देता म्हणोनी ऐकिले आम्ही. ठाकोनी आलो याची कामी, इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकुनी अनसूया, नमन केले तत्क्षणिया. बैसकार करुनिया, क्षालन केले चरण त्यांचे. अर्घ्यपाद्य देऊनी त्यांसी, गंगाक्षता पुष्पेसी. सवेच म्हणतसे हर्षी, आरोगण सारिजे. अतिथी म्हणे तये वेळी, करोनी आलो आंघोळी. ऋषी येती बहुता वेळी, त्वरित आम्हा भोजन द्यावे. वासना होऊनी अतिथी ते, काय केले पतिव्रते. ठाय घातले त्वरिते, बैसकार केला देखा. बैसवोनिया पाटावरी, घृतेसी पात्र अभिधारी. घेऊनी आली आपण क्षीरी, शाकपाक तये वेळी. तीसी म्हणती अहो नारी, आम्ही अतिथी आलो दुरी. देखोनी तुझे स्वरूप सुंदरी, अभीष्ट मानसी आणिक वसे. नग्न होऊनी आम्हासी, अन्न वाढावे परियेसी. अथवा काय निरोप देसी, आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी द्विजांचे वचन, अनसूया करी चिंतन. आले विप्र पहावया म्हण, कारणीक पुरुष होती.
पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी अतिथी विमुख तरी हानी निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील जन्मत खळ पतीचे असे तपफळ तारील मज म्हणतसे. ऐसे विचारोनी मानसी तथास्तु म्हणे तयांसी भोजन करावे स्वस्थ चिंतेसी नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्र फेडुनी नग्न म्हणे अतिथी बाळ माझे. नग्न होऊनी सती देखा घेऊनी आली अन्नोदका तव तेची झाले बाळका ठायांपुढे लोळती. भयचकित होऊनिया पुनरपि वस्त्रे नेसोनिया आली तया बाळकांजवळी. रुदन करीती तिन्ही बाळ अनसुया रहावी वेळोवेळ क्षुधार्त झाली केवळ म्हणोनी कडिये घेतसे. कडिये घेऊनी बाळकांसी स्तनपान करवी अतिहर्षी एका सांडूनी एकाशी क्षुधा निवारण करीतसे. पाहे पा नवल काय घडले traymurti ची झाली बाळे स्तनपान मात्रेने तोषले तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी चौदा भुवन सप्त समुद्र वडवाग्नी जाण त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपाने. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी करणे अहर्निशी त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्त्र काळाग्नी रुद्र स्तनपान करवी अनसुया सुंदर तपस्वी अत्री ऐसा. अनसुया अत्री रमण नवती ऐसी कोण traymurti ची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनांत. कडिये घेऊनी बाळकांसी खेळवितसे तिघांसी घालोनिया पाळण्यासी पर्यंदे गाई तये वेळी. पर्यंदे गाय नाना परी उपनिषदार्थ अति कुसरी अति उल्हासे सप्तस्वरी संबोखितसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तये वेळी मध्यान्ह वेळ अतिथी काळी अत्री ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा. घरामाझी अवलोकिता तव देखिली अनसुया गाता कैची बाळे ऐसे म्हणता पुसतसे स्त्रियेसी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत traymurti हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू वृषनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले तये वेळी. बाळ राहिले पाळणेसी निजमूर्ती ठाकले सम्मुखेसी साधू साधू अत्री ऋषी अनसुया सत्य पतिव्रता.
तुष्टलो तुझे भक्तीसी, माग म्हणी वर जो इच्छिसी. अत्री म्हणे सतीसी, जे वांछिसी माग आता. अनसुया म्हणे ऋषीशी, प्राणेश्वरा तूची होसी. देव पातले तुमच्या भक्तीसी, पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक माझे घरी, रहावे माझे पुत्रापरी. हेची मागतो निर्धारी, traymurti आपणा एक रूप. ऐसे वचन ऐकोनी, वर दिधला मूर्ती तिन्ही. राहती बाळके म्हणोनी, आपण गेले निजालयासी. traymurti राहिले त्यांचे घरी, अनसुया पोषी बाळकापरी. नामे ठेविली प्रीती करी, त्रिवर्गाची परियेसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला, विष्णुमूर्ती दत्त केवळा. ईश्वर तो दुर्वास नाम फावला. तिघे पुत्र अनसुयेचे, दुर्वासा आणि चंद्र देखा. उभे राहुनी माते सम्मुखा, निरोप मागती कौतुका. जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे जननी, आम्ही ऋषी अनुष्ठानी. जाऊ तीर्थे आचारुणी, म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते, निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास माते, नित्य दर्शन तुमचे चरणी. तिसरा दत्त विष्णू मूर्ती, असेल तुमचे धरुणी चित्ती. traymurti तोची निश्चिती, म्हणून सांगती तियेसी. traymurti जाण तोची दत्त, सर्व विष्णुमय जगत. राहील तुमचे धरुणी चित्त, विष्णुमूर्ती दत्तात्रेय. traymurti ऐक्य होऊन, दत्तात्रेय राहिले आपण. दुर्वासचंद्र निरोप घेऊन, गेले स्वस्थाया अनुष्ठानासी. अनसुयेचे घरी देखा, traymurti राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रय एका, मूळ पीठ श्री गुरूंचे. ऐशा परी सिद्ध देखा, कथा सांगे नामधारका. संतोषे प्रश्न करी अनेका, पुसतसे सिद्धासी. जय जय सिद्ध योगीश्वरा, भक्तजन मनोहरा. तारक संसार सागरा, ज्ञानमूर्ती कृपा सिंधू. तुझेनी प्रसादे मज, ज्ञान उपजले सहज. तारका आमुचा योगीराज, विनंती माझी परियेसा. दत्तात्रयाचा अवतारू, सांगितला पूर्वापारू. पुढे अवतार जाहले गुरु, कवने परी निरूपिजे. विस्तारोणी आम्हासी, सांगा स्वामी कृपेसी. अवतार त्रिमूर्तीसी, अनुक्रमे निरूपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू, पुढील कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू, सकळाभीष्टे साधती.